प्रस्ताव हे सांगा, बाकी वीस वेळ घालू नका, स्वागतात होते.
नीट नसल्या कारणामुळं आदरणीय साहेबांच्या प्रयत्नांना यश मिळेल म्हणून या इमारतीसाठी लागणारा जो निधी आहे तो या ठिकाणी सर्व मान्यवरांना कारखान्यांनी बांधून दिली आणि त्याच्यानंतर ही इमारत मोडकळीस आलेली आहे. स्ट्रक्चरल ऑडिटनुसार विद्यार्थी बसण्यास ही इमारत.
देवाचंच घ्यायचं, देवाला द्यायचं. त्याच्या
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी.
वयामध्ये वडिलांचं निधन झालं. त्यांच्या दो-, दोघ्या बंधूंनी आपल्या शाळा, मराठी शाळा आहे डोर्लेवाडी गावामध्ये, त्यामध्ये जनकराव मारुतराव मोरे यांनी दीड एकर जिल्हा परिषदला तत्कालीन वेळेस एकावन्न बावन्नला आमच्या आजोबांनी बक्षीस दिलेलं. पाठीमागचं जे सगळे मारवाडी वस्त्र आहे त्या ठिकाणी बापूरावचे वडील वास्तव्याला होते. त्यांचे अकल्पित निधन झाले. त्यामुळे ही लहान मुलं ह्या
म्हणजे राहुल जगताप हे श्रीगोंद्याचे माजी आमदार आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलमध्ये अनेक वर्ष काम करणारे आणि कर्जत आणि जामखेड या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेज, शाळा ज्या काही शाखा आहेत ते बघणारे श्री राजेंद्र फाळके, अन्य सगळे सहकारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ बंधू भगिनी, एका चांगल्या कामाच्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्र आलो. मध्यंतरी इथल्या इमारतीच्या संबंधी काही गोष्टी कानावर आल्या आणि त्या आल्याच्या नंतर त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्याकडून या इमारतीची तपासणी करण्यात आली आणि त्याचा निष्कर्ष असा आला की ही जी इमारत आहे ती आता जुनी झाली, त्याच्यामध्ये काम करण्याची आवश्यकता दिसत नाही आणि योग्य वेळी नवीन वास्तूचा निर्णय जर घेऊ शकलो तर नवी पिढी जी आपण कर्मवीर अण्णांना अभिप्रेत आहे ती या भागातून तयार होऊ शकेल आणि त्यासाठी हा कार्यक्रम हातामध्ये घ्यायची गरज आहे. गावचे सरपंच, प्रमुख कार्यकर्ते यांची माझी भेट झाली आणि त्यांना मी सांगितलं याचा आम्ही प्लॅन आराखडा नकाशा सगळा तयार करून घेतो आणि ती जबाबदारी बारामतीचे आर्किटेक्ट शिक्षण आणि त्यांच्या सरकारांच्यावर टाकली. त्यांनी त्याचा एक आराखडा तयारही केला आहे आणि काम सुरू करायचं म्हणल्याच्या नंतर काय काय अडचणी आहेत याची माहिती घेतली. जागेचा प्रश्न आला. ही जी वास्तू जुनी आहे ती छत्रपती सहकारी कारखान्याने केली. ते कधी केली त्या काळात कारखान्यामध्ये जे लोक होते, कदाचित लक्ष्मण तात्या भोसले असतील, मला नक्की माहिती नाही त्यावेळी कोण होतं, पण माझे बंधू अप्पासाहेब पवार हेही त्याच्यामध्ये होते आणि त्या सगळ्यांनी मला प्रोत्साहित केलं आणि ही वास्तू त्या ठिकाणी बांधली. पण आजची स्थिती बघितल्याच्या नंतर आपल्याला उद्याच्या भवितव्याच्या दृष्टीनं काही नवीन निकाल घेतला पाहिजे, त्यासाठीच आपण या ठिकाणी एकत्रित आलो. रयत शिक्षण संस्था Maharashtra ची एक अत्यंत जुनी आणि महत्त्वाची संस्था आहे. स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी इंग्रजांच्या विरुद्ध संघर्ष करण्याची भूमिका घेणारे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यापैकी आणि त्याच्यात पुढाकार घेण्याचं काम कर्मवीरांनी केलं. त्यांनी पहिली शाळा जी काढली कराडच्या जवळ, मला वाटतं उद्याच मी त्या शाळेत जाणार आहे, उद्या जाणार आहे तिथल्या कार्यक्रमाच्यासाठी. असं एक एक करत ही संस्था प्रचंड प्रमाणावर नेण्याचं काम कर्मवीरांनी केलं आणि हे यश जे आलं त्याचं महत्त्वाचं कारण तुमच्यासारख्या लोकांनी आपली सगळी ताकद ही कर्मवीरांच्या पाठीशी उभी केली.
लाखो विद्यार्थी शिकले. बारामतीला मी सुरुवातीच्या काळामध्ये एम ई एस हायस्कूलमध्ये शिकत होतो. माझे वडील गोविंदराव पवार, त्यांचे सहकारी जगताप, मोरे, त्याच्यानंतर कदम असे सहकारी त्यांचे होते आणि त्या सगळ्यांच्या परिवारांशी जाणं येणं होतं. आणि या सगळ्यांनी बसून ठरवलं की बारामतीमध्ये याची एक शाखा असली पाहिजे आणि शाहू हायस्कूलचा जन्म त्याच्यातून झाला. मी एम ई एसमध्ये शिकत होतो. माझ्या वडिलांनी माझं नाव एम ई एसमध्ये काढलं आणि शाहू हायस्कूलमध्ये घातलं. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेचा तुम्ही विद्यार्थी आहात असं नाही, मी पण विद्यार्थी आहे. आणि त्यामुळे त्या संस्थेमध्ये काम करण्याची संधी, शिकायची संधी मला मिळाली. गेले चाळीस एक वर्ष संस्थेच्या मॅनेजिंग कमिटी असो, कमिटी असो, आज अध्यक्षपद असो, या सगळ्या ठिकाणी काम करण्याची मला संधी मिळाली. माझ्या आधी वसंतराव दादा पाटील अध्यक्ष होते, त्याच्या आधी यशवंतराव चव्हाण अध्यक्ष होते. दादांच्या नंतर गेले अनेक वर्ष रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्षपद हे माझ्याकडे आहे आणि आम्ही सगळे मिळून या संस्थेचा विस्तार कसा होईल, या संस्थेमध्ये सुविधा कशा येतील आणि या संस्थेच्या मुलामुलींना दर्जेदार शिक्षण कसं देता येईल याच्यामध्ये लक्ष देत असतो. आणि सुदैवानं आमचा सगळा अध्यापक वर्ग आणि संस्थेचे सगळे सहकारी अतोनात कष्ट घेत आहेत आणि त्यामुळे या संस्थेचं नाव नुसतं नव्हे, त्याचे अनेक मुलं मुली आज जगात अनेक ठिकाणी भेटतात. मी कामाच्या निमित्तानं कधी इंग्लंडला जातो, कधी अमेरिकेमध्ये जातो आणि मला गंमत अशी वाटते की त्या ठिकाणी सुद्धा संस्थेचे माजी विद्यार्थी भेटतात. या गावात शिकलेला मुलगा लंडनमध्ये आता अधिकारी आहे, अमेरिकेमध्ये अधिकारी आहे. तर त्याला विचारल्याच्या नंतर शिक्षण कुठं झालं तर तो छाती फुलवून सांगतो की मी रयतेचा विद्यार्थी आहे. याच्या इतका दुसरा आनंद आम्हा लोकांना कुठलाही मिळत नाही. आणि त्याच भावनेने आज आम्ही सगळे या ठिकाणी आलो, रयतेचे पदाधिकारी आले आज या ठिकाणी.